WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
मल्हार चॅरिटेबल ट्रस्टतर्फे मोफत वैद्यकीय चिकित्सा शिबिर संपन्न. कोल्हापूर. राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त कोल्हापूरच्या मल्हार चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने कमला महाविद्यालयात विद्यार्थिनींसाठी मोफत वैद्यकीय चिकित्सा शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन प्राचार्य क्रांतिकुमार पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी प्राचार्य तेजस्विनी मुंडेकर आणि ट्रस्टच्या अध्यक्षा मनीषा खोत यांच्या प्रमुख उपस्थितीत रक्त तपासणी व इतर वैद्यकीय तपासण्या मोफत करण्यात आल्या. शिबिराच्या आयोजनात ट्रस्टचे उपाध्यक्ष अजित पाटील, खजानीस प्रीतम खोत, JNM nursing staff brother Ananda Shankar Patil, विश्वस्त आश्लेषा सुतार, लॅब टेक्निशियन वैभव खोत यांचा महत्त्वाचा सहभाग होता. डायमंड पॅथॉलॉजी लॅब आणि वैद्यकीय मदत कक्षाच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विशाल मोकाशी आणि कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष शुभम करले यांनी शिबिरास सहकार्य केले. कमला महाविद्यालयाच्या प्राचार्य तेजस्विनी मुंडेकर, नीता धुमाळ, सामाजिक कार्यकर्त्या स्वरूपा खुरंदळे, सुनील कानूरकर तसेच महाविद्यालयाचे शिक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.